हरतालिकेची पूजा विधी. या दिवशी सकाळी स्त्रियांनी डोक्यावरून अंघोळ करावी. या दिवशी उपवास असल्याने पवित्र अन्न सेवन करावे. ईश्वर चिंतन करावे. आपल्याला मनासारखा व चांगला पती मिळावा म्हणून कुमारिकांनी हे व्रत करावे. लग्न झाल्यावर मनासारखा जोडीदार मिळावा आणि जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा म्हणून नंतरही हे व्रत स्त्रिया करतात. पूजेचे साहित्य: 2 हिरव्या बांगड्या, कंगवा, आरसा, कुंकू, करंडा वगैरे हे जिन्नस आदल्या दिवशी विकत आणावेत व पूजेमध्ये ठेवावेत. वाळूची पिंड करून पूजा करावी. प्रत्येकी 7 पत्री, प्रत्येक प्रकारची 7 पाने गोळा करावीत. मुख्य म्हणजे रुईचे पान व बेलाचे पान पूजेला लागते. पूजा झाल्यावर हरतालिकेची आरती म्हणून कहाणी वाचावी. त्या दिवशी उपवास करावा. रात्री 12 वाजता रुईच्या पानावर मध घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी अंघोळ करून हरतालिकेची आरती करून उपवास सोडावा. बायकांनी एकत्र येऊन रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करावे. खेळ खेळावेत, फुगड्या भेंड्या लावाव्यात, गाणी वगैरे म्हणावीत. या दिवशी सौभाग्यवान द्यावे, उपोषण करावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. हरतालिकेची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. ते व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू लहानपणी मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं.
व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुजकडे मागणी करण्यास पाठविले आहे. म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग मी तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सगळी हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी पुढीलप्रमाणे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून तेथे स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं.
षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वैधव्य होतात, दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीच्या गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण.